नमस्कार मित्रांनो, मी आहे Sachin Thengane आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशी आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आज आम्ही आलो आहोत इथं बसून आहोत मस्त झाडात आणि आजचा व्हिडिओ खास बंडलसाठी. आपला मित्र आहे बंडल, तो म्हणते व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव. आज त्याच्यासाठी हा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला बंडल कोणता होता. हाय आपला मित्र बंडल.
अरे वारा घेऊन पाणी पिणी कसा मोसम बढिया आहे.
पाणी येईन का नाही रे बंडल आपल्याकडं?
अरे आज मस्त पाणी.
आला पाहिजे पाणी.
हो. अरे चतर.
आय चेतन नथ्थू निकाडे हा तर पुरा रंडीबाज माणूस आहे साला. नुसतं कोणती माल पटला का नुसता माल बरोबर जाते. आपला बंडल बड्या ट्रॅक्टरवर जाते बापासोबत, बम ट्रॅक्टर चालवते, पैसा छापते, खाते पिते मजेत.
अरे मस्त मजेत राहायचं.
मग काची गणगण म्हणा.
मस्त गाण मारून टाकायची एखाद्याची गुलू गुलू.
<laughs> अरे वरत कोण चालला पडशील ना. असं काम आहे मित्रांनो.
मला वाटतं सर बकरे घ्याव दोन
हे बंडल हाय वयानं लहान पण एवढा पाजून माणूस आहे या. असा चिरका बोलते, सांगू नाही शकत एवढा चिरका बोलते.
अरे भाऊ आपला
बोलणार का नाही. त्याचा भाऊ कोण? अमोल जीवतडे.
अमोल जीवतडे आपला फॅन.
अमोल जीवतडेचा लहान भाऊ.
दोन्ही फॅन.
धोनी फॅन होय. तू कोणाचा फॅन होय?
अरे धोनी, धोनीचा बाप
हे आहे धोनीवाला समोर ते भाऊ, कट्टर धोनी समर्थक आहे.
आज.
बंडल पाणी येईन का नाही बे?
अरे मस्त येईन रे सची.
कवा पण
आज येईन चांगला.
वातावरण तर बरोबर दिसत नाही ना,
हे पाहून घे ना कसं वातावरण आहे.
काहीच दिसत नाही.
अरे हे तुये होय तर हे मय होय, धोनीचं वातावरण पाहिजे तू आपला.
आपण तो कुठं धोनी आला आता.
पाहिजे भाऊ, हेलिकॉप्टर न चालला ना, हेलिकॉप्टर कशी फुटून राहिली होऊन राहिलं तर.
हम्म काय म्हणते चेतन काही
ह्या समस्या बोलून.
मनात आहे भाई, पाणी नाही काही नाही.
टिपलं का तू? ना टिबावर सांगेन तुला काय पाणी पाहिजे का?
तुला काल कधी
मज्जा टिबत नाही म्हणेन तू.
येईन म्हणलं, पाणी दिलं तो.
लवडा मिने टोपले लवडा ते ना सोयाबीन लवडा कसं हे होऊन राहिली, गाण माकून राहिली सोयाबीनची.
<laughs> बंडल गल्ला अर्ध्या हंगामात. बंडलचं पहिलेच घर बांधणं चालू आहे, मग पाणी नाही येत आहे.
मग पाणी नाही साला पराठीची.
अशा तर गळत नाही का रे हा माणूस?
अरे पन्नास हजाराची मोड होती आपली.
पन्नास हजाराची मोड होते भाऊ म्हणते. मग आता उतर ना, आता तुझी गांडच पुरते. पडला पाहिजे ना डायरेक्ट शहीद.
मी लवडा गणलं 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 लवडा शेटे उतरतो ना आता सांग तुटलेले
मित्र आहे बंडल आले उतरताच नाही त्या दिसतं का? अरे ओकाल झाडावर चाललं का पहिले? उतरता नाही येत तर. वातावरण भाऊ बनत आहे पाण्याचं, पण पाणी येते का नाही का?
हे आमची नदी गिरणा नदी, आम्ही इथं पोयलो.
वातावरण तर बनत आहे, पाणी या आले तर पाहिजे बढियामध्ये, पण काय होते का, येते का नाही का?
आमची ही नद, आमची ही नद आहे.
हे नद आमची, ह्या नदीत आमचं बचपन गेलं पुरं पोहता पोहता.
घसरले.
असं रम्य वातावरण आणि मस्त पाण्याचा मोसम बनलेला आहे भाऊ.
बनलेला आहे. आता येऊ द्या तुमच्या आशीर्वादानं पाणी आता, सगळ्यांच्या आशीर्वादानं पाणी येऊ आणि चांगला आमचं पीक वापू द्या आणि आम्ही छान मोबाईल घेऊ पिकावर, कारण की आमचं जे काही आहे ते पिकावर आहे.
आलं पाहिजे तुमच्या आशीर्वादानं हो ना, पाणी आला पाहिजे बढियामध्ये. छान मोसम वातावरण तर की एक नंबर आहे. चेतेले मोबाईल घ्यायचा आहे म्हणते. हा
आपलं जे काही आहे ते पिकावर आहे.
अरे सचिन थांब रे.
हा जेवणार रे बंडल, कहा गया यार, दिख नाही रहा तू.
आणि राखण का आल्या रे
उतरला का? अरे उतरलं उतरलं भावांनो उतरलं. आमच्या बाटलचं झाकण दवडलं, बाटल पाहत बाटलचं झाकण पाहत होतो, काही भेटलं नाही ना ते भोकात म्हणते बंडल.
खूप रासायनिक खत.
सिस्टम आहे रे, सिस्टम पुरं हँग करा.
अरे
पैशावर का माणूस. आम्हाला आवाज दिला आमचा सबस्क्रायबर लालू थाव लालू यादव. त्यांना आम्हाला चाललेलं मोटिवेट केलं पाय भाऊ म्हणे तू काय कर पण व्हिडिओ बनव म्हणे.
पहिलं जायचे तर या माणसाने तुम्ही कमेंट मध्ये सांगा, या माणसाला बेड लवकर लवकर फळायला पाहिजे.
अरे सचिन भाई कचरा आला रे बेड मध्ये तिचा भोका
असंच व्हिडिओ बनवत चाललं. सा
नाही दिली रे.
सचिन लाद दिली.
चालय तो एक तर ऊनही येत आहे न आभाळही येत आहे, पाणी या जाऊ का नाही का समजत नाही या पाण्याचं वातावरणाचं.
तर भाऊ आम्ही आता येते नाही का, काल आम्ही सोडलो तर आम्ही आता नाही का
अरे सचिन तू टेन्शन नको घेऊ, पाणी येणे म्हणजे नेणार
आला पाहिजे ना पाणी.
रोटरी मारली गाय मारासाठी फक्त.
हो येणे.
आमचं मैदान दाखवू का भाऊ? आमच्या इथं मैदान आहे, हे आमचं मैदान आहे.
खूप कचरा आपला
तर रोटरी बिटरी मारली तिकडं आमचे स्टंप दिसले असेल तुम्हाला, स्टंप नाही दिसले असेल तर दाखवून देतो.
या जागेत आपल्याला नाही का फरशी लावायची.
ते स्टंप दिसले तुम्हाला. बड्या चालू आहे असं. हा बंडल, हा आपला चेतन, असं सिस्टम चालू आहे भाऊ. हे आमचं खेळण्याचं ठिकाण एक नंबर संध्याकाळचं.
समस्या काय पाण्याचं सांगून दे इकडे पहिलं.
इकडे काहीच नाही समज.
पाण्याचं सांग लवकर.
माझे पाणी
मग बोरी घालू म्हणे, बोरी घालून पाहिजे पाणी प्यायला होते.
हा अरे अरे
तुझ्या पाण्याची समस्या काय?
तुझे नाव सांग, तुझे नाव सांग,
माईक आहे हे.
<laughs> छत छत नाही होत.
नाव सांग ना तुझे नाव, मा पूर्ण नाव सांग,
हो महादेव. पूर्ण नाव का मा सांगा.
तुझे पूर्ण नाव तर सांग
शिवरकर.
पूर्ण. महादेव
महादेव ढेवरे म्हणा, महादेव ढेवरे.
हम्म. ठीक आहे. डबकं वाजवत बसावे नाचायला. नाचणे नाही पाहिजे. अबे!
बे महादेवले त्रास देता का तुम्ही?
तू का पागल आहे का? हम्म.
चालू आहे.
त्या छक्का बसन आपला
छक्का आउट आहे, आपण छक्का आउट खेळतो. आपलं मैदान एकदम मोठं नाही. हा
इकडे छक्का आवडा
हे आमची
छक्का मारतो म्हणते.
आपला.
संध्याकाळी बसण्याची जागा आहे आमची.
हे आमची जागा. काल इथं नाही का याच्यात ते चड्डी काढू काढू नाचे भाऊ, चड्डी काढू काढू विचार कर, गरमी चालू होती ना, एवढं बेकार होत आहे.
<laughs> चड्डी काढून जाते हो.
जो बोल रहा है वही है भाई, प्रूफ है मेरे पास.
चड्डी काढून नाचे दोघंच
<laughs>
<laughs>
जण होतो आणि खूप नाचे, पॅन्ट काढे, टी शर्टा काढे, असे चंगळ करते पोट्टे.
आमच्या वडाकडले पोट्टे एवढे बहुत भयानक आहे.
तर अशा प्रकारे आपण आजचा ब्लॉग समाप्त करू. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
आमचा बरंच खूप फेमस आहे ग- गावात.
ब्लॉग पाहत जा, सबस्क्राईब करा मस्त.
अरे त्या आपला भाऊ बसून आहे ना.
ठीक आहे, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
मायदे भाऊची एक अ, हे घेऊन.